नमस्कार मित्रांनो, काल मी तुम्हाला प्रश्न विचारला होता की पालकमंत्री मोठे का केंद्रीय मंत्री, पण आज त्याच्याही पुढचा प्रश्न विचारायची वेळ आलेली आहे. राष्ट्रपती मोठे का पंतप्रधान मोठे? गंमत अशी आहे की राष्ट्रपती पुण्यामध्ये आले त्यावेळेस रस्त्यावर खड्डे होते आणि त्यांना खड्डे जाणवले, म्हणून पंतप्रधान आता पुण्यामध्ये येत असताना त्यांना खड्डे जाणवायला नको, त्यामुळं पुण्यामध्ये डांबरीकरण चालू आहे. पर्वती विधानसभा मतदारसंघामध्ये एवढ्या उच्च क्वालिटीचा डांबर आजपर्यंत बघायला मिळाला नसेल, एवढ्या उच्च क्वालिटीचा डांबर आज रस्त्यावर आपल्याला बघायला मिळतंय. हे बघा, जनता रस्त्याच्या खड्ड्यांमधनं गेलेली चालेल, राष्ट्रपती गेलेले चालतील, पण पंतप्रधान नको. गेल्या दहा वर्षापासनं रस्ते दुरुस्त करणारे असे मशीन कधी बघायलाच मिळाले नाहीत, पण आज पंतप्रधान एक दोन दिवसात पुण्यामध्ये येणार आहेत आणि त्यामुळं रस्ते दुरुस्त करणारे असे मशीन रस्त्यावर दिसत आहेत, हे बघून अक्षरशः आनंदच वाटतो. काँग्रेस काळातही अशीच परिस्थिती होती आणि भारतीय जनता पार्टीच्या काळातही आज अशाच परिस्थितीमध्ये जनता जगतीये, हे दुःख आहे. प्रधानमंत्री येणार त्या रस्त्यावर डांबरीकरण करायचं काम सुरू केलेलं आहे महानगरपालिकेने, पण आजूबाजूच्या परिसराची परिस्थिती तस की मस जर महानगरपालिका बदलणार नसेल तर सर्व टॅक्सेस भरून सुद्धा जनतेच्या टॅक्सेसमधनं फक्त नेतेच मजा मारणार असतील आणि जनतेची अशीच अवस्था राहणार असेल तर हे तत्वतः मान्य नाही.